महाराष्ट्र हे देशाच्या आर्थिक प्रगतीचे सत्ताकेंद्र बनत असून विदर्भाचा प्रदेशही झपाट्याने विकसित होत आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. असोसिएशन फॉर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटतर्फे आयोजित अॅडव्हांटेज विदर्भ खासदार औद्योगिक महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी पार पडलेल्या इंटरनॅशनल बिझनेस कॉन्क्लेव्हच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. मुख्यमंत्री म्हणाले की महाराष्ट्रात होणारे सामंजस्य करार केवळ कागदोपत्री राहत नाहीत, तर ते प्रत्यक्षात उतरून औद्योगिक वाढीस चालना देतात. लॉजिस्टिक्स, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सोलर क्षेत्रात महाराष्ट्र देशात आघाडीवर असून दरडोई उत्पन्नातही राज्याचा मोठा वाटा आहे. सर्वाधिक विदेशी गुंतवणूक आकर्षित करणारे राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र हे सर्वोत्तम ठिकाण ठरत असल्याचे त्यांनी नमूद केले. राज्य सरकारने अलीकडच्या काळात GCC, gems and jewellery आणि बांबू पॉलिसी जाहीर केल्या असून नव्या औद्योगिक धोरणालाही गती दिली आहे. याशिवाय पुढील 2 ते 3 महिन्यात सात नवीन धोरणांची घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यात textiles and apparel, leather and footwear, electronics and fab, aerospace and defence, MSME, pharmaceutical, biotech आणि मेडिकल डिव्हायसेस तसेच सर्क्युलर इकॉनॉमी, बायोप्लास्टिक या धोरणांचा समावेश आहे. या धोरणांमुळे महाराष्ट्र सर्वात मोठे औद्योगिक राज्य म्हणून उदयास येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, ग्लोबल इंडिया बिझनेस फोरमचे जागतिक अध्यक्ष जितेंद्र जोशी, AIDचे अध्यक्ष आशिष काळे यांच्यासह Angola, Burkina Faso, Guyana, Senegal, Uruguay, Nigeria, Peru, चीन, ब्राझील, रशिया आदी देशांचे राजदूत आणि वाणिज्य प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविकात आशिष काळे यांनी मुख्यमंत्री फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाखाली विदर्भाचा वेगाने विकास होत असल्याचे सांगितले. ग्लोबल इंडिया बिझनेस फोरमने 150 देशांसोबत करार केले असून त्याचा फायदा विदर्भातील MSME उद्योगांना व्यवसाय विस्तारासाठी होणार असल्याचे जितेंद्र जोशी यांनी नमूद केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आसावारी देशपांडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विजय शर्मा यांनी मानले. महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी एकूण 10,831 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे तीन महत्त्वाचे सामंजस्य करार करण्यात आले. महामेट्रो आणि केअर हॉस्पिटल यांच्यातील करारानुसार 131 कोटींची पायाभूत सुविधा आणि 500 कोटींची रुग्णालयासाठी गुंतवणूक होणार आहे. गॅलेक्सी सोलर कंपनी 10,000 कोटींची गुंतवणूक करून सोलर सेल आणि बॅटरी स्टोरेज सिस्टम तयार करणार आहे. तसेच GR infrastructure कंपनीने टेलिकॉम टावर निर्मितीसाठी 200 कोटींची गुंतवणूक जाहीर केल्याची माहिती मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार कौस्तुभ धवसे यांनी दिली.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की 22 देशातले लोक अॅडव्हांटेज विदर्भाला आलेले आहेत. विशेषतः 22 देशातले ambassadors, high commissioner, consul general या ठिकाणी आले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून विदर्भातल्या इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज या आम्ही सगळीकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज काही स्ट्रॅटेजिक MoU देखील आम्ही केलेले आहेत. याच्यामध्ये विशेषतः केअर हॉस्पिटलचा एक 500 बेडेड हॉस्पिटल नागपूरमध्ये तयार होत आहे, त्याचा MoU आहे. तर जवळपास 10,000 कोटी रुपयाचा एक MoU आम्ही केला, जो सोलर मॉड्यूलमध्ये, म्हणजे वेफर्स इनगॉट्स पर्यंत सगळं मॉड्यूल हे तयार करणार आहे. त्याचा खूप मोठा फायदा आहे, कारण त्यातलं एम्प्लॉयमेंट जनरेशन देखील मोठं आहे. वेगवेगळ्या सेक्टरमधले काही MoU देखील केलेले आहेत आणि मला असं वाटतं की अतिशय चांगला रिस्पॉन्स अॅडव्हांटेज विदर्भाला या ठिकाणी मिळतो. माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने विदर्भाला शोकेस करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।